नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपला शिवण क्लासचा दुसरा दिवस आहे. तर पहिल्या दिवशी आपण ब्लाऊजची मापे लिहून घेतली आणि तीच माप आपण पेपरवरती टाकून कटिंग केलेला आहे आणि समोरचा आणि पाठीमागचा भाग तयार केलेला. जो व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून आपण ब्लाऊजची मापं घेऊन समोरील पाठीमागच्या भागाचं कटिंग केलेलं. तर आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. जी मूळ कटोरी निघालेली आहे ती कटोरी वाढवून घ्यायची आहे आणि बाहीचं कटिंग करायचं आहे दुसऱ्या दिवशी. तुम्ही जर पहिल्या दिवसाचा तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि पहिल्यापासून तुम्ही फ्रीमध्ये शिवण क्लास शिवू शकता. तर ठीक आहे, तर आता आपण समोरचा आणि पाठीमागच्या भागाचं कटिंग केलेलं आहे. तर आता आपल्याला काय कटिंग करायचं आहे, bahicutting करायची आहे. बाहीची मापही लिहून घेतलेली आहेत आणि कटोरी जी आहे ती वाढवून घ्यायची आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला bahicutting करताना अडचणी काय येतात, काय प्रॉब्लेम येतो ते तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर आपण कटोरीही वाढवून घेणार आहोत. कशा पद्धतीने कटोरी वाढवायचे, अंतर किती घ्यायचं हे तुम्हाला इथं मी सांगणार आहे. त्यासाठी पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल. आज दुसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी आपण ब्लाऊजचं कटिंग करूयात. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला इथं पूर्ण शिवण क्लास शिकवणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघत जा. ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल तोही बघा, म्हणजे तुम्हाला हा आणि तो व्हिडिओ बघून परफेक्ट ब्लाऊज शिकायला मिळेल. तर बघा, सुरुवातीला आपल्याला कटोरी वाढवताना एक पेपर घ्यायचा आहे. सिंगल पेपर घेतल्यानंतर ही कटोरी जी आहे ती मध्यभागी ठेवून घ्यायची आणि जसे आहे तसे सुरुवातीला मार्किंग करून घ्यायचे आहे. कोणत्याही साईजची कटोरी असू द्या, असं सुरुवातीला मार्किंग करून घ्या. ही कटोरी आपण जशी आहे तशी मार्किंग करून घेतलेली आहे. आता कटोरी मार्किंग करून घेतल्याच्या नंतर हा आपला 33 साईजचा ब्लाऊज आहे. कटोरी ब्लाऊज आपला 33 साईजचा आहे. छातीचा चौथा भाग आपला 8.25 आलेला आहे, म्हणजे 33 साईजचा आपला हा ब्लाऊज आहे. मी तुम्हाला ब्लाऊजचे मापं घेताना सांगितलेलं आहे. तर बघा, सुरुवातीला कटोरी वाढवताना आपल्याला हा जो पार्ट आहे 5 इंच, 5चा मध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच. 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आपण. 2.5 इंचाला आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. ज्या ठिकाणी आपण 2.5 इंचाला मार्किंग केलेलं आहे त्याच ठिकाणी खाली आपण 2 इंचाला सॉरी 1.5 इंचाला एक मार्किंग करायचं आहे. 1.5 इंचाला मार्किंग केलं. आता हे साईडचं जे अंतर आहे ते आपल्याला बघा, मी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे तुम्ही वाढून घ्या. 28 आणि 30 साईजचा ब्लाऊज असेल तर दोन्ही साईडला 1 इंच अंतर वाढवायचं. कधी जर आपला ब्लाऊज 28 साईजचा आणि 30 साईजचा असेल त्यावेळेस आपल्याला 1 इंच अंतर घ्यायचं आहे.
कधी घ्यायचं बघा, 28 आणि 30 साईजचा ब्लाऊज असेल तर 1 इंच घ्यायचं, 32 ते 36 साईजचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला 1.25 म्हणजे 1.25 इंच अंतर घ्यायचं आहे. आणि 38 ते 48 साईजचा ब्लाऊज असेल त्यावेळेस तुम्हाला अंतर जे आहे ते 1.5 इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं कटोरी वाढवायला तुम्ही अंतर घ्या. बघू शकता 28-30चा ब्लाऊज असेल तर 1 इंच घ्या, 32 ते 36चा असेल तर 1.25 इंच घ्या, 38 ते 48 असेल तर 1.5 इंच अंतर आपल्याला दोन्ही साईडला वाढवून घ्यायचं आहे. आपला हा ब्लाऊज 32 साईजचा आहे त्यामुळे इथं 1.25 इंच घ्यायचं, इथं 1.25 इंच घ्यायचं. 32-33 साईजचा आपला ब्लाऊज आहे म्हणजे इकडं 1.25 घ्यायचं, इकडं 1.25 इंच घ्यायचं आहे. यामुळं काय होतं, कटोरी आपली जेवढ्याच तेवढी तयार होते, जास्त मोठीही तयार होत नाही आणि छोटीही तयार होत नाही. जर ह्या ब्लाऊजला 1.5-1.5 इंच अंतर वाढवलं तर कटोरी खूप मोठी निघते. त्यामुळं आपण हे सेम पद्धतीनं इथं जे मी तुम्हाला दिलेलं आहे त्या पद्धतीनं कटोरी वाढवून घ्या. हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचे आहेत पॉईंट आपल्याला. हे मार्क झालेलं आहे. आता आपण इथं काहीच घ्यायचं नाही, कारण हा आपला गोल राऊंड आलेला असतो, समोरचा गळा आहे. पायपिंग ज्यावेळेस करतो त्यावेळेस भाग खेचला जातो, त्यामुळं हा भाग पसर होतो. आणि परत जर आपण इथं अंतर वाढवलं तर समोरचा गळा तुमचा मोठा होतो, होऊ शकतो नाही होतो. त्यामुळे इथं काहीच अंतर न घेता हे फक्त क्रॉसमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम असंच कुठलाही ब्लाऊज असू द्या, ह्या अंतरामध्ये बदल करायचा, पण हे बाकीचे जे माप आहेत मध्ये काढून 1.5 इंच घेऊन खाली घेणे आणि हे क्रॉसमध्ये मार्किंग करणे हे सेम आहे प्रत्येक साईजचं. इथं आपल्याला शिलाई मार्जिन जेवढं घेतो आपण कटोरी जॉईंट करताना साईड पट्टीला तेवढं मार्जिन घ्यायचं आहे. 0.25 इंच मार्जिन घेत घेत हा पॉईंट वाढवत वाढवत आपल्याला हा जो 1.5 1.25 इंचाचा पॉईंट आहे ना, ह्या पॉईंटला जॉईन व्हायचा आहे. अशा पद्धतीनं गोलाकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता कटोरी एकदम परफेक्ट अशी वाढवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीनं कुठल्याही साईजची आणि कोणतीही कटोरी वाढवायची आहे जेणेकरून तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल. आता हे आपण कट करून घेऊया. तर बघा कसं वाटते ते व्हिडिओ ते पण मला सांगा जा. काय अडचणी जर असतील तुमच्या कटिंग करताना त्याही मला प्रश्नामध्ये विचारत जा कमेंटमध्ये, म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम येतो हेही लक्षात येईल. आता बाहीचं कटिंग करूया आपण. हे कटोरीचं कटिंग झालेलं आहे, आपण सेम पद्धतीनं बाहीचं कटिंग करून घेऊया. बघू शकता कटोरी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला हे जे टोक आहे इकडचं ते इकडच्या टोकावरती ठेवायचं. कमी जास्त भाग झाला असेल तर तो कट करून घ्यायचा आहे, नसेल तर ठीक आहे, झाला वगैरे असेल आपण मार्किंग करताना कटिंग करताना तर ते कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी कटोरी तयार आहे. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. बाहीची मापं आपण लिहून घेतलेली आहेत, तीच मापे आपल्याला पेपरवरती टाकायची आहेत. तर बघा बाहीची उंची किती आहे? 5 अधिक 1.5 बरोबर 6.5 इंच. म्हणजे बिगर अस्तरचा सुरुवातीला ब्लाऊज तयार करणार आहोत, त्यामुळं मी तुम्हाला सुरुवातीला मापे घेताना सांगितलेलं आहे समजावून. जर आपला बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्यायचं, अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्यायचं. सुरुवातीचा आपला ब्लाऊज आहे त्यामुळं आपण 1.5 इंच मार्जिन घ्यायचं. सगळ्यांनी बिगर अस्तरचा ब्लाऊज तयार करायचा आहे. बाहीची उंची 5 अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन बरोबर 6.5 इंच उंची घ्यायची आहे. तर सुरुवातीला बघा आपल्याला इकडच्या साईडला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि हा बंद पेपर आहे म्हणजे डबल फोल्ड घडी आहे, घडी घालायची आहे. खुल्या भागावरती उंची कधीच टाकायची नाही, कारण दोन वेगळे वेगळे पार्ट होतात ते. बंद बाजूवरती नेहमी ब्लाऊजच्या बाहीची उंची टाकायची. सुरुवातीला 1.5 इंच मार्जिन घ्यायचं. 1.5 इंच मार्जिन घेतल्यानंतर बाहीची उंची किती आहे आपली, बरोबर 5 इंच आहे. 5 इंच बाहीची उंची घेतलेली आहे आपण आणि हे 1.5 इंच मार्जिन. आता आपल्याला बाहीची रुंदी किती घेतलेली आहे, 8.25 इंच, 8.25 म्हणजे 33 साईजचा ब्लाऊज आहे. कटोरी वाढवतानाही तुम्हाला मी सांगितलेलं आहे 8.25 इंच बाहीची रुंदी. छातीचा जो चौथा भाग आहे इथं बघा, छातीचा चौथा भाग 8.25 इंच प्लस 1.5 मार्जिन शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता हे 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडून जो छातीचा चौथा भाग जो आहे आपला एवढा जो आलेला हा मार्जिन नाही घ्यायचा. हा जो आपला छातीचा चौथा भाग जो आलेला आहे 8.25 इंच तोच आपल्याला बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. जो छातीचा चौथा भाग येतो मार्जिन मिक्स करायच्या अगोदर म्हणजे 8.25 इंच, तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार प्रत्येकाचं वेगळं वेगळं येणार. 8.25 इंच, तर 8.25 इंच आपण बाहीची रुंदी घ्यायची आहे. आता इकडच्याही बाजूला बरोबर 8.25 इंचालाच एक मार्किंग करून घ्यायचं आहे. 8.25चा परफेक्ट बॉक्स तयार करून घेऊ आपण. तर 8.25चा बॉक्स तयार केल्याच्या नंतर आता आपल्याला हे 1.5 इंच मार्जिन आहे ना तेही वरती घेऊ आणि आपण हे मार्क करून घेऊया, म्हणजे आपल्या बरोबर लक्षात येईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा जावा, प्रश्न असतील तर नक्की विचारत जावा. फ्रीमध्ये शिवण क्लास आपण इथं शिकत आहोत, दुसरा दिवस आहे शिवण क्लासचा आपला. हे झालेलं आहे. आता बघा आपण हे थोडंसं इकडं राहिलेलं आहे ते पण आपण व्यवस्थित मार्क करून घेऊया. ठीक आहे. आता बघा आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. 5 इंचाची बाही आहे, त्यासाठी कॅप हाईट आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. 2.5 इंचाला एक मार्किंग केलेलं आहे. 2.5 इंचाला मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला खाली बरोबर 2 इंच घ्यायचं आहे.
तर तुम्हाला चार्टही मिळतील, bahicutting chart, कटोरी ब्लाऊज चार्ट, जे चार्ट आहे तेही तुम्हाला मिळून जातील. आपण हा ब्लाऊज तयार झाल्यानंतर चार्टचे व्हिडिओ बघूयात. आता आपल्याला इथं 2 इंच घेतलेला आहे, इकडच्या साईडला पण 2 इंच घ्यायचं आणि 1 इंचाला एक मार्किंग करायची. एक मार्किंग 2 इंचाला करायची, एक मार्किंग आपल्याला 1 इंचाला करायचे आहे. 2 मार्किंग करायचे. 2 आकार असतात आपले, 2 आकार देण्यासाठी 2 मार्किंग केलेले आहेत. वरती एकच मार्किंग केली, खाली 2 मार्किंग केले, 2 इंचाला आणि 1 इंचाला. पहिला आकार देण्यासाठी आपल्याला इथून सुरुवात करायची आहे, पण इथून गोलाकार घ्यायचा आणि इथपर्यंत असं बघू शकता तुम्ही, जसं मी दिलेलं आहे असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता असा हलक्या हाताने व्यवस्थित असा आकार द्यायचा. बाहीचे आकार चुकले तर बाहीमध्ये घोळ येतो, चुना पडतात. हा असा आकार द्यायचा आहे. आता दुसरा आकार देण्यासाठी हे 2 इंच मार्किंग घेतलं, तिथून खाली बरोबर आपल्याला 2.5 इंचाला एक मार्किंग करायचं आहे. ज्या ठिकाणी 2.5 इंचाला मार्किंग केलं तिथं खाली अर्धा इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला इथून सुरुवात करायची आहे, खालीपासून हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करून घ्यायचा आहे. असा गोलाकार द्यायचा बाहीला आणि हे असं व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. हे डार्क करायचं, अगोदर आपण डॉट डॉटनं घ्यायचं, म्हणजे चुकलं वगैरे असलं तर आपल्याला परत ते हे करता येतं. त्यामुळं हे बघू शकता हे बाहीचे आकार, बाहीचे आकार जे आहेत ते असे आले पाहिजे. असा जर बाहीचा आकार आला तर बाहीमध्ये ओढणार नाही, खेचणार नाही आणि चुनही पडणार नाही, बरोबर. ठीक आहे. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. बाहीचा दंडघेर आपल्याला आहे 5.5 इंच दंडघेर आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचं आहे आणि हे इथं क्रॉसमध्ये मार्क करायचं. अशा पद्धतीनं आपलं बाहीचं कटिंगही झालेलं आहे. तर आता बाही कटिंग झालेलं आहे, आता मार्किंग झालेलं आहे. कटिंग करताना आपल्याला हा पार्टवरचा सुरुवातीला क्रॉस कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर 2 इंच जे मार्किंग केलं आपण ते 2 इंचाला कट करायचा आणि बाहेरचा आकार अगोदर कट करून घ्यायचा आहे. बघू शकता बाहीचा आकार, बाही उकलून घ्यायची. बाही एक आकार कट केला की बाही उकलून घ्यायची. उकलून घेतल्यानंतर आपण दुसरा आकार कट करून घ्यायचा आहे. हा आपला दुसरा हे आकार कट झालेला आहे. अशा पद्धतीने कोणत्याही साईजच्या बाहीचं कटिंग करा, तुमची बाही एकदम बरोबर येईल. बाहीचे आकार बघू शकता, हा समोरचा पार्ट आहे, जो खोलगट भाग असतो तो आपला समोरचा असतो, हा जो भाग असतो तो आपला पाठीमागचा भाग असतो. बघू शकता बाहीचे आकार तुम्ही परफेक्ट आलेले आहेत. अशाच पद्धतीने कुठल्याही साईजच्या बाहीचं कटिंग करायचं आहे. समोरच्या बाजूला हे मार्किंग करून घ्यायचं. शिलाई करताना मी तुम्हाला दाखवणारच आहे.
समोरचा भाग असतो खोलगट, हो पाठी समोरच्या बाजूला जोडायचा, हा भाग पाठीमागच्या भागाला जोडायचा आहे. बाही जोडताना नेहमी इथून जोडायची, कडेपासून कधी जोडायला सुरुवात करायची नाही, मध्ये काढून मध्यापासून बाही जोडायची. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दोन ह्याचं कटिंग करून दाखवलेलं आहे, बाही कटिंगचं आणि कटोरी कशी वाढवायची कटिंग करून दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ फ्री शिवण क्लासचे बघायचे असतील तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.